निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
तुमचं आरोग्य सांभाळायचं आहे, तुम्हाला दीर्घायू व्हायचं आहे, तुम्ही स्वतःचे पण काही प्रिन्सिपल ठरवू शकता. निसर्ग हा सर्वांचा गुरु आहे. तुम्ही निसर्गात पहा, तडजोडीची वृत्ती कशी असते, तसं आपण आपल्या दैनंदिनीमध्ये का नाही ॲडजस्ट करू शकत? टिकलं पाहिजे आणि हे कसं टिकायचं हे शिकलं पाहिजे. तसंच आरोग्याचं आहे. तुम्ही शिकायचे ठरवा, तुम्ही टिकायचे ठरवा, तुम्ही निरोगी राहायचे ठरवा. आणि जर तुम्ही निरोगी राहायचे ठरवत असाल तर त्या प्रमाणात तुम्हाला नक्कीच मार्ग सापडतील. फक्त इच्छा पाहिजे. इच्छा तिथे मार्ग, प्रत्येक गोष्टीला तिथे मार्ग असतो, पण तुमची इच्छा पाहिजे आणि त्या दिशेनं तुमचा प्रयत्न चालू पाहिजे. फक्त नुसती इच्छा करून चालेल का? त्या दिशेनं आपल्याला नॉलेज घ्यावं लागेल, त्या दिशेनं आपल्याला म्हणजे त्याची माहिती गोळा करावी लागेल आणि ती माहिती कशी, त्याची इम्प्लिमेंटेशन कशी अंमलबजावणी करायची ते आपल्याला शिकावं लागेल. म्हणजे आहारावर वेगवेगळी माहिती, आता आहारामध्ये जे घटक असतात त्या प्रत्येक घटकाची माहिती, संत्री आहे, मोसंबी आहे, फळामध्ये काय असे प्रकार असतील किंवा अन्नधान्यामध्ये काय प्रकार असतील, एकदल अन्नधान्य असेल, द्विदल अन्नधान्य असेल, तेल बी बियाणे असतील, याचे काय होतात, म्हणजे फायदे काय, तोटे काय, याच्यामध्ये काय असतं काय नाही, मी किती खाल्लं पाहिजे, कच्चं किती खाल्लं पाहिजे, शिजवलेलं किती खा खाल्लं पाहिजे, प्रक्रिया केलेलं खाल्लं पाहिजे, किंवा जे फास्ट फूड असतात किंवा जे डब्बा बंद पॅकेट बंद असतात ते का नाही खाल्लं पाहिजे. फक्त आपण असं म्हणणं की ते खाऊ नका, कसं आहे, जिभेला जे टेस्टी लागतं ते माणसाला बेस्ट लागतं. टेस्ट आणि बेस्ट हे समीकरण असतं आपल्या भावनेचं आणि मनाचं आणि शरीराचं. तर तसं नुसतं नाही वाटलं पाहिजे की फक्त मला टेस्टी लागतंय म्हणजे ते असं नाही. तुम्हाला ते टेस्टी लागतंय की लागत नाही याच्याशी जास्त महत्त्व नाही धरलं पाहिजे. ते तुमच्या शरीराला उपयोगी आहे की नाही हे आधी पाहिलं पाहिजे. म्हणजे आपण कसं म्हणतो की लहान लेकराला एखादी गोष्ट एखादी वस्तू करायला आवडत असेल पुन्हा पुन्हा तेच हे खेळायला किंवा तेच खायला आवडत असेल, आपण मोठी माणसं काय करतो, ती योग्य आहे की अयोग्य आहे ते आधी आपण पाहतो आणि योग्य की अयोग्य आहे हे पाहून पुन्हा त्याला सांगतो किंवा त्याला करायला परवानगी देतो आपण, करावं की न करावं नंतर ठरवतो आपण. तर हे जे आहे आपण ठरवलेलं त्याप्रमाणे आपल्याला वाटलं पाहिजे की मी काय केलं पाहिजे, कोणतं योग्य आहे, माझ्यासाठी योग्य काय आहे तेच मला निवडता आलं पाहिजे. अयोग्य कधीही नाही निवडायचं. सोपं वाटतंय तर ते पण ते अयोग्य आहे आणि अवघड आहे पण ते योग्य आहे, या दोन्हीपैकी कोणतं निवडणार? सोपं आहे पण अयोग्य आहे, लवकर मिळण्यासारखं वाटतंय, इझिएस्ट मार्ग वाटतो पण तो अयोग्य आहे, बरोबर नाही, चुकीचा मार्ग आहे. आणि दुसरा अवघड मार्ग आहे, खूप कठीण आहे.
पण मार्ग आहे खरा यशाकडं आणि टिकाऊ यशाकडे नेणारा मार्ग आहे. असा असेल तर आपण कुणीकडे जाणार? टिकाऊ याच्याकडेच गेलं पाहिजे. आज त्रास झाला तरी तो सहन करण्याची वृत्ती पाहिजे, आज झाला तरी तो स्वीकारण्याची वृत्ती पाहिजे आणि त्याला भिडायची ताकद पाहिजे, हिंमत पाहिजे मनामध्ये. तसं आपणाला आरोग्य पाहिजे हे काही थोड्या दिवसाकरता नाही पाहिजे. आपणाला जे पाहिजे निरोगी ते एक दोन दिवसाकरता, चार दिवसाकरता नाही. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत चालणारी ही प्रक्रिया आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? लंबी रेस का घोडा बनलं पाहिजे. लंबी रेस का घोडा म्हणजे काय की आपणाला ज्या टिकाऊ मार्ग आहेत त्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. टिकाऊ मार्गानं म्हणजे आपणाला मी आता सांगितलं की शॉर्टकटचे मार्ग जसं व्यवहारामध्ये चालत नाही, खूप शॉर्टकट, अडप धडप गडप असं करून श्रीमंत व्हायचा प्रयत्न, ती श्रीमंती टिकत नाही. तसं इकडं सुद्धा काहीतरी मी करेन, लवकर पटकन काहीतरी हे घेईन आणि लगेच मी स्ट्रॉंग, असं चालत नाही किंवा ते टिकतही नाही. म्हणून टिकाऊ गोष्ट मिळवण्याकरता, टिकाऊ स्वरूपाचं आरोग्य राहण्याकरता आणि आपण निरोगी दीर्घायू होण्याकरता, कारण आपल्याला हे खूप दिवस जगायचे, दीर्घायू व्हायचे. मग दीर्घायू व्हायचं असेल तर हे टिकाऊ गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. आणि या टिकाऊ गोष्टी करण्याकरता आपण सांगतोय की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची दैनंदिनी तुमची ठरवली पाहिजे. सकाळी उठणं किती वाजता आहे याला नियमितपणा आला पाहिजे. सकाळी तुम्ही किती वाजता उठताय हे ठरवा तुम्ही. त्यानंतर काय करताय, थोडा वेळ प्रा-, प्रातःविधी झाला, त्यानंतर थोडंसं व्यायाम करा, थोडंसं मेडिटेशन करा, प्राणायाम करा, योगासनं करा, वॉकिंगसारखा व्यायाम, कुठलाही व्यायाम तुम्हाला जो असेल हा दीड तास ते दोन तास तुम्ही त्याच्यामध्ये घालवा. म्हणजे ध्यानधारणेसहित, मेडिटेशनसहित दीड तास ते दोन तास त्याच्यात घालवा. आपण एक व्हिडिओ केलेला आहे पहा की दोन रुपये द्या मला, मी तुम्हाला बावीस रुपये देतो परत एकाच दिवसात, चोवीस तासाच्या आत. अहो जर खरंच हा व्यवहार जर सुरू झाला आणि जर केला, समजा मी आणि खरंच मिळू लागले की फक्त तुम्ही मला दोन रुपये द्या, मी तुम्हाला बावीस रुपये परत देतो. अहो लोक सगळे घरातले सगळं काही गोळा करून आणतील आणि हे डॉक्टर घ्या म्हणतील आमचे पाच लाख दहा लाख, आम्हाला त्याच्या तितक्या पटीने पैसे द्या, जसे दोन रुपयाचे बावीस रुपये होतात तशा प्रकारचं द्या. मग तेच होत आहे ना, आपल्याला दिवसाचे चोवीस तास मिळतात. मग मी म्हणतोय की फक्त दीड ते दोन तास तुमच्या शरीराकरता द्या, तुमच्या तब्येतीकरता द्या, तुमच्या आरोग्याकरता द्या. उरलेले बावीस तास तुम्हाला निरोगी बिनधास्त जगण्याकरता आम्ही देतो. किती सौदा फायद्याचा आहे हा, किती फायद्याचा हा व्यवहार आहे. म्हणजे हे काय केलं पाहिजे की आपणाला दोन रुपये देऊन बावीस रुपये मिळतात आणि दोन तास खर्च केल्यानंतर जर बावीस तास जगायला मिळतात चांगल्या प्रकारे, निर्धोक बिनधास्त जगायला मिळतात चांगल्या प्रकारे आणि निश्चित खात्रीने जगायला मिळतात. ज्यानं दोन तास व्यायाम करेल सकाळचा नियमित, आता आपण सांगितलं ते सगळे प्रकार इन्क्लूड करून दोन तास घालवेल शरीराकरता, प्रकृतीकरता, तब्येतीकरता, त्याची गॅरंटेड बावीस तास आहेत की तो नक्कीच जिवंत राहणार, काहीच होणार नाही त्याला. आणि असं जर हे आपण कंटिन्यू करत राहिलो, आठवड्याला एक सुट्टी घ्यायला चालते. इथे पण आरोग्याच्या बाबतीमध्ये पण एक सुट्टी परवानगी आहे, म्हणजे हे पण आपण घेऊ शकतो. म्हणजे एक सुट्टी घेऊ शकतो. जशी आठवड्याला आपण ऑफिस वर्किंग डेमध्ये, तशी इथं व्यायामासाठी सुद्धा किंवा शरीराच्या काळजी घेण्याकरता सुद्धा आपण एक दिवसाचा आराम करू शकतो किंवा त्या दिवशी सुट्टी घेऊ शकतो. तर हे सगळं करून आपला उद्देश काय पाहिजे की आपणाला दीर्घायू व्हायचंय. फक्त नुसतं दीर्घायू व्हायचं नाही, तर निरोगी राहून दीर्घायू व्हायचं, हे सगळ्यात मोठं आहे. आणि आता हे दोन गोष्टी झाल्या. समजा एखादी व्यक्ती निरोगी आहे आणि ती दीर्घायू पण होऊ लागली, अहो पण त्याच्या मधला जो दोन्हीचा गॅप आहे तो काय आहे? तुम्ही किती यशस्वी होता का काहीच यशस्वी होत नाही की जास्त यशस्वी होता, हे पण महत्वाचं आहे. माणूस म्हणून आपणाला जगता आलं पाहिजे. फक्त निरोगी राहायचं आणि दीर्घायू व्हायचं हे तर जनावरांचे पण गुण असतात, हे तर जनावरं पण होतात. पशु पक्षी प्राणी वनस्पती सगळं पाहा तुम्ही, त्याच्यामध्ये कितीतरी असे वृक्ष असतात जे दीर्घायू असतात, निरोगी असतात. अहो पण यशस्वी पण तुम्हाला होता आलं पाहिजे. हे यशस्वी होणं हे माणुसकीचं चिन्ह आहे, हे माणसाचं चिन्ह आहे. स्वतःवर प्रेम करा आधी. जी व्यक्ती स्वतःवर प्रेम करते ती इतरावर प्रेम करू शकते, जी स्वतःची काळजी घेऊ शकते ती इतरांची काळजी घेऊ शकते, जी स्वतः स्वच्छता पाळते ती सगळ्या ठिकाणी स्वच्छता राखू शकते. तुम्ही शांत राहिलात तर सगळ्या ठिकाणी शांतता पाळू शकता. म्हणजे सुरुवात कुठून होते? तुमच्या पासून आणि तुमच्या आतून सुरुवात होते, विदिन आउट. म्हणजे तुमच्या आतून सुरुवात झाली पाहिजे, मग ते बाहेर यायला पाहिजे. म्हणून हे सुरुवात ही तुमच्यापासून झाली पाहिजे. आणि जर हातातलं केलं, आपण पहा आपल्या हातात काय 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 नाही, आपण काय करू शकतो. एखादा माणूस, अहो माझ्या तर हातात आहे तर मी सगळं केलं, असं नाही. तुमच्या हातात आहे हे कधीच संपलेलं नाही. सगळं करायचं तर कधीच संपलेलं नाही. वन ट्राय अगेन, आणखी एक प्रयत्न तुम्ही करू शकता. जिथं थांबला असाल, जिथं तुम्हाला वाटतं असेल की मी आता खूप खूप थकलेलो आहे, खूप प्रयत्न केला आहे, आणखी एक प्रयत्न करू शकता. साधा व्यायाम करायचा घ्या, तुम्ही असे हात जर फिरवत असाल उभं राहून, आणि हात तुम्ही समजा दहा वेळेला फिरवला, थकल्यासारखं वाटलं, तुम्ही अकराव्या वेळेला नक्कीच फिरू शकत असता. म्हणजे काल दहा वेळेला केला होता, आज अकरा वेळेला करा, परवा बारा वेळेला करा, एक एक इतका स्लो वाढवा. जपानची जी पद्धत आहे kaizen method, this is the success method. म्हणजे तुम्हाला जर टिकाऊ स्वरूपाचं म्हणजे लंबी रेस का घोडा बनायचा असेल आणि टिकाऊ स्वरूपाचं यश पाहिजे असेल तर Kaizen is the best process. तिथं काय होतं की एका एका टप्प्यानं, छोट्या छोट्या टप्प्यानं ते वाढत राहतं. म्हणजे तुम्ही आज जर हात पाच वेळेला हलवला, उद्या एकच वेळा वाढवा, आणखी सहा वेळेला करा, किंवा दहा वेळेला हलवला तर एक वेळ अकरा करा. अहो तुम्ही गोष्टी कुठलीही गोष्ट जर महिन्याच्या सुरुवातीच्या दिवशी एक एका प्र संख्येनं सुरू केली, समजा ती दहा संख्येनं सुरू केली आणि दररोज फक्त एक एक वाढवत राहिला तर महिन्याच्या शेवटी ती चाळीस बनते. बापरे, म्हणजे दहानं सुरू केलेली गोष्ट महिन्याच्या शेवटी ती चाळीस झाली. कशी झाली ते सुद्धा आपल्याला कळलं नाही. अशा प्रकारे हे थेंबे थेंबे तळे साचे. तेच तेच गोष्ट तुमच्या तब्येतीची आहे, तेच गोष्ट तुमच्या प्रकृतीची आहे. आणि ही जर तुम्हाला साध्य करता आली तर त्यानंच हे टिकाऊ तुम्हाला ध्येय मिळणार आहे आणि टिकाऊ तुमचं यश मिळणार आहे. म्हणून निरोगी राहून दीर्घायू व्हायचं असेल आणि त्याच्यामधला म्हणजे निरोगी दीर्घायू मधलं यशस्वी, हे यशस्वी होऊन झालं पाहिजे. याच्यातच खरा माणसाच्या जगण्याचा अर्थ आहे, याच्यातच खरा माणसाच्या जीवनाचा अर्थ आहे. आणि हा अर्थ आपणाला शोधता आला पाहिजे, हा अर्थ आपणाला निर्माण करता आला पाहिजे. हा अर्थ निर्माण करणं हेच खरं माणसाच्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. एखाद्या आजारामध्ये तुम्ही खूप आजारी पडलात, अहो मरतो की वाचतो याच्यातून बाहेर आलात तुम्ही, इतक्या टोकाला बिमारी गेली होती की तिथून तुम्ही वाचाल की नाही काही सांगता येत नव्हतं. मनामध्ये विचार येत होते, आपलं काही झालं तर आता घरच्याचं कसं होईल, माझं काही झालं तर लेकरांचं कसं होईल, बायका पोरांचं कसं होईल, आईवडील काय, म्हणजे हे सगळे जे विचार मनामध्ये येत होते याच्यातून तुम्ही मनाच्या मनस्थितीनं त्या परिस्थितीवर मात केली आणि मात करून तुम्ही बाहेर जर आला असाल तर तुम्हाला आता पुढचं ध्येय गाठणं सोपं आहे, कारण त्याच स्टेपनं पुढं चालायचं, आपणाला हे गाठायचं आहे. आणि मनावर दडपण न घेता काय म्हणतो आपण, हसत खेळत हसी खुशीनं प्रत्येक गोष्ट होऊ शकते. कारण तुम्ही समाधानी राहिला, अगोदर समाधानी राहिला तर तुमच्या शरीरातील सगळे चांगले हार्मोन्स ज्या मेंदूमध्ये ग्रंथी असतात तिथून जे सुरू होतात पूर्ण बॉडीमध्ये स्त्राव व्हायला आणि त्याच्याप्रमाणे आदेश मिळतात आणि चांगल्यात चांगलं कार्य सगळ्या प्रकारे होऊ शकतं. म्हणजे तुम्ही आधी समाधानी पाहिजे, तुम्ही आधी आनंदी पाहिजे, तुम्ही ठाम निर्धारानं विश्वासानं प्रत्येक गोष्ट सुरू केली पाहिजे. आणि ही जर तुम्ही सुरू करता असाल तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. हे नक्की यशस्वी होणं तुमच्या हातामध्ये आहे, कारण काही झाल्यानंतर, काही मिळाल्यानंतर, मला काहीतरी यश आल्यानंतर, हे मी टप्पा गाठल्यानंतर मग मी आनंदी होईल.
ही पद्धत योग्य नाही, ही पद्धत अजिबात बरोबर नाही. किंवा आपण काय म्हणतो, मला या ठिकाणी जायचं आहे, एक प्रवास आहे, डेस्टिनेशन आहे, त्या ठिकाणी पोचल्यानंतर मी एन्जॉय करेन असं नाही. तुम्ही प्रवासाचा पण एन्जॉय घ्या, प्रवासातल्या एका एका स्टेशनचा एन्जॉय घ्या. तसं जे टप्पे तुम्ही करत आहात, ज्या पद्धतीनं तुम्ही चालत आहात आणि जे तुम्ही step by step step by step पुढे सरकत आहात, त्या तिथं प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत गेलं पाहिजे. आणि खरंच लाईफ हेच आहे. प्रवास हा फक्त तिथं पोचल्यावरच नसतो किंवा ते ध्येय गाठलं म्हणजेच तिथं झेंडा फडकवला तोच नसतो. आपला इथं पण आनंदच आणि लाईफ हे सेलिब्रेशन आहे, हा उत्सव आहे, हा आनंदोत्सव समजला पाहिजे. आणि हा उत्सव छोट्या छोट्या गोष्टींना उत्सव हा साजरा केला पाहिजे. You have to celebrate each and every day, each and every moment. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस तुम्हाला साजरा करण्यासारखं. छोट्या छोट्या गोष्टीला मी आज एखादी गोष्ट केली तर स्वतःचीच पाठ थोपटाना, वा शब्बास, मी खूप छान केलं, काय हरकत आहे म्हणायला. तुम्हाला पाठ थोपटायला, तुम्हाला धैर्य द्यायला तुम्ही स्वतः आधी त्याच्यातून मानसिकता तयार केली पाहिजे. तुम्ही स्वतः मनाला अगोदर मजबूत केलं पाहिजे. दुसरे काही म्हणतील ना म्हणतील, अहो दुसरे सोबत येतील ना येतील, तुम्ही चलत राहा. तुमचं चालणं पाहून, तुमचं निश्चय पाहून तुमच्या सोबतीला माणसं नक्कीच येत राहतील. असं म्हणतात पहा, मैं चला था, अकेला निकला था, लोग मिलते गए, कारवा बनता गया. म्हणजे हे असे माणसं येत गेले, बनत गेलं, होत गेलं, पण तुम्ही तिथं प्रमुख पाहिजे. आणि हे तुम्ही तिथं प्रमुख असाल तर हे सगळं यशस्वी होऊ शकतं. म्हणून हे साध्य केलं पाहिजे. म्हणून आजार येवोत, साथी येवोत, रोगराई येवोत, महामारी येवोत, अगोदर आपलं बेसिक जे फाउंडेशन आहे, जो म्हणतो की आपण आपला किल्ला आहे या शरीराचा, जी आपली राजधानी आहे हे शरीर, हे शरीर आपली राजधानी आहे, हे मजबूत असली पाहिजे. किल्ला मजबूत असेल तर शत्रूची काळजी करायची गरज नाही. किल्ल्यावरील सर्व सैनिक, सर्व सरदार तिथले जे सैन्य आहे ते जर लढाऊ त्याला प्रशिक्षित असेल तर त्याप्रमाणे आपणाला नक्कीच तो किल्ला तंदुरुस्त म्हणजे चांगल्या प्रकारचा ठेवता येईल. आणि त्यानंतर तुम्हाला भीती बाळगायची जशी गरज नाही, तशी तुमच्या शरीराला तुम्ही मजबूत ठेवलात, रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारची ठेवली तर अजिबात काळजी करायची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे ही आपण तब्येत चांगल्या प्रकारे ठेवूया, निरोगी राहूया, यशस्वी होऊया आणि दीर्घायू होऊया.